महिलांसाठी पीक ई रिक्षा योजना. राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागामार्फत अहिल्यानगर शहरातील महिलांना रोजगारासाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू करण्यात आली आहे. इच्छुक महिलांना रिक्षा चालवण्याचे प्रशिक्षण, वाहन चालवण्याचा परवाना आणि प्रवासी वाहतूक परवाना दिला जाणार आहे. रिक्षाची किंमत भरताना महिलांना फक्त 10% रक्कम भरावी लागेल, तर 70% रक्कम कर्ज स्वरूपात आणि 20% रक्कम शासन अनुदान स्वरूपात दिली जाईल. महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाशेजारीच NULM विभागाच्या कार्यालयात अर्ज उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी 9730738557 या क्रमांकावर संपर्क साधावा. महिलांनी जास्तीत जास्त संख्येने अर्ज करावा, असे आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे.